बिग बॉसच्या घरामध्ये ही जान्हवी सतत लोकांची लायकी काढताना आपल्याला दिसत आहे. तर बघूयात नेमकं काय झालं आहे आणि काय म्हणते ती. निकी, अरबाज आणि जान्हवी तिघेजण गप्पा मारत बसलेले असतात. त्यावेळेस निकी म्हणत असते की ही लोक ना घरामध्ये चांगलं वावरतात आणि टास्कमध्ये खुन्नस काढतात, मला नाही आवडत हे लोक आणि ह्यांच्यासोबत गोडवा ठेवून काय उपयोग आहे. मग जान्हवी म्हणते की मी तर अजिबातच नाही, ह्यांच्यासोबत गोड बोलणं शक्यच नाही असं ती म्हणत असते. आणि त्यानंतर म्हणते की जर कॅप्टन्सीसाठी जर ह्यांना कन्व्हिन्स वगैरे करायला लागलं ना तर मी तसलं काही करणार नाही. अरे लायकी आहे का ह्यांची, कोण आहेत हे, काय लायकी आहे यांची, असं ती म्हणत असते. तर निकी म्हणते की कन्व्हिन्स तर मी इथे कुणाच्या बापाला पण करणार नाही, काय गरज चालली कन्व्हिन्स करायची. तर त्यानंतर जान्हवी म्हणते की होऊन होऊन काय होणार आहे, मी फार फार तर घराबाहेर जाईल आणि पण स्वाभिमानाने जाईन आणि ताट मान करून जाईल. अगं पण जान्हवी, बाहेर आल्यानंतर तुला इकडं ताट मान करून वावरता येईल का बाहेर? बोलायला लागली, सतत लायकी काढायची, सतत कोणाला तरी घालून पाडून बोलायचं, ह्याच्याशिवाय येतच तरी काय तुला, आणि सांगते हे कोण आहेत म्हणून.